ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत यांचे पत्रकारांना कर्जतमध्ये मार्गदर्शन.
बोला स्वामी समर्थ महाराज की जय. एका अशा विजेते आणि आजच्या कार्यक्रमात साठी जे गेले अनेक महिने धडपडत आहेत, खरं तर वर्षापेक्षा जास्त धडपडत आहेत, असे संतोषजी. खरं तर मी इथे येताना थोडंसं मनात होतं की काय काय बोलावं, काही गोष्टींची उजळणी केली आणि मग मी जेव्हा सगळी नावं वाचली त्यात सगळ्यात सुरुवातीला मला कर्जत प्रेस असोसिएशनचं अभिनंदन करायचं आहे. एकतर वर्षपूर्तीच्या करता अभिनंदन आणि त्याहीपेक्षा अभिनंदन याच्याकरता की तुम्ही जे पुरस्कार देताय ते केवळ पत्रकारांना देताय असं नाही, तर समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना सुद्धा कर्जत प्रेस असोसिएशन त्यांचा सन्मान करताय, गौरव करताय. आणखीन एका गोष्टीकरता मला कौतुक वाटतं. मुंबईतल्या वेगवेगळ्या पत्रकार संघांच्या कार्यक्रमाला कधी ना कधीतरी उपस्थित राहण्याची संधी मिळाली. महाराष्ट्रात अन्यही अनेक ठिकाणी कार्यक्रमांना गेलो, पण लाडसाहेब, पत्रकारांचं कसं असतं माहिती आहे का, काहीसं सैनिकांसारखं असतं, नाही चिरा नाही पणती. म्हणजे जोपर्यंत तो पत्रकार सक्रिय असतो ना तोपर्यंत त्याची एक ओळख असते. तोपर्यंत मिलिंद भागवत आले की या या भागवत साहेब बसा. मिलिंद भागवतांनी पत्रकारिता थांबवली आणि मिलिंद भागवतांनी एखादं किराण्याचं दुकान सुरू केलं किंवा अन्य काही व्यवसाय सुरू केला किंवा शेती करायला सुरुवात केली आणि मग मिलिंद भागवत आले की अच्छा बसा बसा बघतो. आपण हे काही मुद्दामून करतो अशातला भाग नाही, पण माणूस जेव्हा सक्रिय असतो त्या त्या फील्डमध्ये, त्याच्या त्याच्या क्षेत्रात, तेव्हा त्याचं एक वेगळं मान, सन्मान, आदर हा समाजाकडनं स्वाभाविक होत असतो. आणि त्यात पत्रकाराचं असं असतं, आता तर डिजिटल मीडिया आहे म्हणून थोडं बरं आहे, पूर्वी तर असं व्हायचं की म्हणजे जे शहासने सर किंवा नाना कुलकर्णी यांनी त्यावेळेला ज्या काही पत्रकारिता बातम्या केल्या असतील किंवा संतोषनेही काही बातम्या केल्या असतील, तर त्या बातम्या त्यांच्या कुटुंबियांनी किंवा संतोषने संग्रहित ठेवल्या असतील तर त्या त्यांच्याकडे असतील, कारण त्यावेळेला प्रिंट मीडिया होता. साधारणपणे खूपच चांगला पेपर आणि माझ्या सत्काराची बातमी असेल तर मी एक वर्षभर सांभाळून ठेवतो, त्याच्यानंतर ठेवतोच असं नाही. आता अलीकडे जरा पेपरची क्वालिटी चांगली येते तर त्याच्यामुळे तो पेपर काही काळ राहतो. एक साधारण 15 वर्षापूर्वी जो पेपर छापून आपल्याकडे यायचा त्याची क्वालिटी ही तेवढी चांगली नसायची, त्यामुळे ती बातमी वर्षभर आपण फार कौतुकानं घडी करून प्लास्टिकमध्ये घालून ठेवली तरी राहील असं नव्हतं.
तर या सगळ्यातनं हे पत्रकार गेलेले आहेत आणि अशा पत्रकारांच्या स्मृतिप्रित्यर्थ तुम्ही पुरस्कार देताय, तर ही सुद्धा एक खूप चांगली कौतुकाची गोष्ट आहे, ज्याचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे. ज्यांच्या ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तुम्ही पुरस्कार दिला त्यांच्या कुटुंबियांनाही तुम्ही इथे बोलवलंय, तर त्या सगळ्यांचेही मी मनापासून आभार मानतो की आमच्या क्षेत्रात तुमच्या कुटुंबियांचं निश्चित काही ना काहीतरी योगदान आहे. यातल्या बाकी सगळ्यांबद्दल मी काही फार बोलू शकणार नाही, पण संतोषच्या बरोबर मी काही काळ एकत्र काम केलंय. या निमित्तानं फक्त एक चार ओळीत आठवण सांगतो. एकदा संतोषची माझी भेट, ओळख, गप्पा झाल्यानंतर माथेरानमधनं पाऊस जास्त झाला की माती वाहून जाते आणि पत्रकार कसा असतो बघा, पत्रकारिता करता करता गप्पांमध्ये विषय निघाला आणि संतोष माझ्या मागे लागला की सर, हे माती वाहून जाते ना, तर ती थांबण्याकरता काहीतरी केलं पाहिजे. मग काय करायचं? मग आम्ही मुंबईत IIT मध्ये काही जणांना भेटलो, ठाण्यात पर्यावरण विषयात काम करणाऱ्या काही जणांना भेटलो आणि आम्ही 5-6 जण मिळून 2 दिवस माथेरानमध्ये राहिलो होतो. जिथून जिथून माती वाहून जाते तिथे तिथे काय करता येईल, कुठल्या प्रकारची झाडं, गवत लावलं पाहिजे, कशा प्रकारची जाळी लावली पाहिजे. संतोष पूर्ण 1.5 दिवस माझ्याबरोबर होता. एखादा जर का व्यावसायिक पत्रकार असतो तो म्हणतो बातमी दिली, माझं काम झालं. पण संतोष सारखे असे अनेक पत्रकार आहेत की जे तळमळून एखाद्या विषयाकरता काम करतात आणि त्यामुळे मला फार बरं वाटलं. त्याच्या पुढे मी सगळ्या पुरस्कार विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. वीरा देशमुख आपले सगळ्यांचे पितृतुल्य आहेत आपल्याकरता, जयवंत वारा, दत्तात्रय पिंपरकर, संध्याताई देवस्थळे आणि प्रथमेश कुडेकर, या सगळ्या पुरस्कार विजेत्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मला खात्री आहे की तुमच्यावर पत्रकार संघाने आणि इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांनी जो विश्वास दाखवला आहे तो तुम्ही निश्चित सार्थ कराल आणि अधिक उत्तम प्रकारचं तुम्ही काम कराल. आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. पत्रकार संघ वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीत इनिशिएटिव्ह घेतात, पण कुऱ्हाडबंदीसारखा विषयाच्या संदर्भात तुम्ही घेतलेलं इनिशिएटिव्ह हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि मी तुम्हाला अगदी निश्चितपणे सांगतो, या विषयात कुठलाही शासकीय अधिकारी किंवा कुठलाही राजकारणी जर का तुम्हाला असं म्हणायला लागला की हे काय वेडं खूळ लावलंय, तर तुमचं खूळ चांगलं आहे, तुम्ही आनंद बाळगा. अशाच एका कुऱ्हाडबंदी झालेल्या गावात जे काही 4 वेडे होते ना, त्याच्यातल्या एका वेड्याला आता पद्मश्री मिळाला. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तर चैत्राम पवार त्यांचं नाव आहे, ज्यांना आता पद्मश्री मिळाला. धुळे जिल्ह्यात बारीपाडा नावाचं छोटंसं गाव आहे. तर असं एखादं वेड तुम्ही जपणं ही चांगली गोष्ट आहे, काही काळजी करू नका.
मंडळी, पत्रकारांना बदलत्या काळानुसार खूप बदलावं लागतं. मगाशी सरांनी उल्लेख केला की पत्रकारिता पूर्वी अशी होती की पहिल्या दुसऱ्या रांगेत किंवा एका बाजूला काही पत्रकार बसलेले असायचे आणि त्याचं बातमी तयार केली जायची आणि मग ती दुसऱ्या दिवशी पेपरला छापून यायची आणि त्याचं एक वेगळं कौतुक असायचं आपल्याला. आता कॅमेरे नाही आहेत, आता 1, 2, 3, 4, 5, 6 मोबाईल आहेत. हेच आता पत्रकारिताचं साधन आहे. याच्याच माध्यमातनं जो कार्यक्रम चाललाय तो सगळा लोकांपर्यंत पोहोचत असतो. एकेकाळी त्या छापून आलेल्या बातमीचं अप्रूप होतं. आता सर बातमी तुम्ही म्हणालात तसं लाईव्ह चाललेली असते. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख राजकारण्यांचं जर का सोशल मीडिया अकाउंट पाहिलं तर सगळ्या प्रमुख राजकीय पक्षाचे नेते जेव्हा भाषण करतात तेव्हा त्यांच्या त्यांच्या राजकीय पक्षाच्या अकाउंटवरून किंवा त्यांच्या वैयक्तिक फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सगळ्या अकाउंटवरून, यूट्यूबवरून ती ती भाषणं लाईव्ह दाखवली जातात. आणि त्यामुळे आपल्याला पत्रकारांनाही बदललं पाहिजे. तुम्ही लिहिलं पाहिजे का, तर लिहिलं पाहिजेच, त्याच्यात वादच नाही. पण याच्यासोबत बदललेल्या माध्यमाचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे, त्याच्यातल्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, त्याच्यातली बदलती टेक्नॉलॉजी आहे ती सुद्धा शिकली पाहिजे कधी ना कधीतरी. दररोज नाही वापरायला लागणार, पण जेव्हा वापरण्याची वेळ येईल तेव्हा अरे अच्छा असं आहे का, मला माहितीच नव्हतं, अशी वेळ कुठल्याही पत्रकारावर येऊ नये. त्याकरता मी असं सुचवेन की तुम्ही कधीतरी एकदा असंही एखादं शिबिर घ्यावं जिल्ह्यातल्या या सगळ्या 120 जे तुमचे सभासद आहेत त्यांच्याकरता, की डिजिटल पत्रकारिता काय असते, मोबाईल कसा धरावा, त्याचा ऑडिओ बरोबर येतोय का नाही कसा पाहावा, जेणेकरून तुम्ही या सगळ्या मेहनत करणाऱ्या, काम करणाऱ्यांची बातमी अधिक उत्तम पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवू शकाल. आपल्या भागाचा आणि तालुक्याचा विचार केला तर पर्यटन, पर्यावरण हे दोन विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत. येतानाच माझं संतोषजींशी जे काही बोलणं सुरू होतं त्यातून माझ्या असं लक्षात आलं की या भागातले काही रस्ते हे वन विभागाच्या हद्दीतनं जातात आणि त्यामुळे त्याला परवानगी न मिळाल्यामुळे त्याच्या पुढचा रस्ता होतो आणि मागचा रस्ता होतो, पण तेवढा रस्ता होत नाही. तर असे विषय आवर्जून मांडले पाहिजेत. आणि काही काही वेळेला आपल्याला असं वाटतं की अरे आपण एकदा बातमी लिहिली, म्हणजे जे वाचक असतात, प्रेक्षक असतात त्यांनाही असं वाटतं अरे 4 वेळेला त्यानं बातमी लिहिली, काही त्याचं होत नाही बघ, काय त्या पत्रकाराचा उपयोग नाही. पण असं नसतं मंडळी, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, पाचदा प्रयत्न हे सतत करायला लागतात आणि सतत प्रयत्न केले तरच प्रयत्नांना यश येतं. आपल्याला माजी आमदार साहेब याच्यातल्या खूप किस्से सांगू शकतील की एखादं चांगलं प्रपोजल जरी जिल्हा परिषदेत किंवा DPDC मध्ये मांडलं तरी त्याचा प्रशासकीय पातळीवर निधी मिळवण्याकरता किती प्रकारचा पाठपुरावा करायला लागतो आणि किती डिपार्टमेंटमधनं परवानग्या मिळवायला लागतात. त्यामुळे अशा प्रकारचा पाठपुरावा पत्रकारांनी आवर्जून केला पाहिजे. त्याचं कारण असं की या भागातल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेचे हात, कान, नाक, डोळे तुम्ही आहात. त्यामुळे या भागातल्या सगळ्या जनतेच्या समस्या, मग त्या कुठल्याही स्वरूपाच्या असो, त्या संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत, त्या राजकीय नेत्यांपर्यंत मांडण्यासाठी आपल्याला धडपडलंच पाहिजे. तुमच्यापैकी कोणालाच घरी येऊन आमंत्रण दिलं नव्हतं ना की या अक्षदा घ्या आणि पत्रकारिता करा. आपल्याला सगळ्यांना हौस आहे. किंवा आमच्या काळात असं म्हणतो कारण आता म्हणजे 28 वर्ष झाली पत्रकारिता, तर आमच्या काळात आम्ही असं म्हणायचो की आम्हाला पत्रकारितेची खाजच आहे. त्यामुळे आम्ही घरातनं सकाळी डबा न घेता बाहेर पडतो किंवा डबा असला तरी तो कधी खायला मिळेल याची गॅरंटी नसते. अनेक पत्रकारांना सर वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात आणि ते आजार हे 40शी नंतर, 45च्या नंतर कळायला लागतात. म्हणजे युरिन स्टोन किंवा पित्तासारखा आजार आणि त्यातून नंतर उद्भवणारं ब्लड प्रेशर आणि अशा गोष्टी तर या त्या ऐन उमेदीच्या काळात कळत नाहीत, कारण खूप जोश असतो. आता ही सभा कव्हर करायची, मग तो कार्यक्रम कव्हर करायचा, आणि या सगळ्या नादामध्ये जसं पोलीस मंडळींचं स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होतं, तसं पत्रकार मंडळींचं सुद्धा अनेकदा स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होतं. आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करेन, सरांनी सांगितलेला, आता ना काळ बदलला आहे. पत्रकारिता ज्या वेळेला बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केली त्यावेळेला देशाचं स्वातंत्र्य, या देशावर ज्यांनी आक्रमण केलं त्यांना विरोध करणं, जनजागृती करणं हे उद्देश होतं. आता पत्रकारितेचा उद्देश बदलला आहे निश्चितपणे. हे सगळं नाहीये का, तर आहेच, पण तरी पत्रकारिता अधिक चांगल्या पद्धतीने फोकस्ड आपण करू शकतो. त्यामुळे अशा प्रकारची पत्रकारिता करताना आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवायचं आणि मग पत्रकारिता करत फिरायचं असं करू नका. स्वतःच्या घराकडेही थोडंसं लक्ष द्या. आठवड्यातनं, महिन्यातनं वेळ काढून आपल्या बायकोला वेळ द्या, मुलांना वेळ द्या. अन्यथा साहेब, म्हणजे माझं स्वतःचं नाही मी उदाहरण सांगत, पण असे अनेक पत्रकार मला माहिती आहेत की जे 2-2 महिने सुट्ट्या घेत नाहीत, कारण आम्हाला खाज असते पत्रकारितेची. आणि मग कधीतरी अचानक असं लक्षात येतं की अरे आपण गेल्या 3 महिन्यात माझ्या मुलाबरोबर खेळलोच नाही, किंवा मी माझ्या बायकोबरोबर भाजी आणायला गेलोच नाही, किंवा मी घरच्यांना वेळ दिलाच नाही. तर अशी पत्रकारांची स्थिती असते. आपल्याला असं वाटतं की अरे काय आला पत्रकार, सभेत बसला, मग कोणीतरी काहीतरी सत्कार केला, कधीतरी जेव खाऊ घातलं त्याला आणि दिला रवाना करून. तर एवढी सोपी पत्रकारिता नसते. एवढी सोपी पत्रकारिता जर का असती तर तुम्ही सगळेच जण पत्रकार झाला असतात कदाचित. पण आज टीव्ही चॅनलमध्ये काम करणाऱ्यांची पत्रकारिता अशी आहे की इथे कर्जतमध्ये राहणारे माझे काही मित्र आहेत, तर ते सकाळी स्वाभाविकपणे 7 वाजता त्यांना घर सोडायला लागतं, रात्री 11 वाजता त्यांना मुंबईतली सगळी धावपळ करून घरी यायला. जर का 7 वाजता आई वडिलांनी किंवा बायकोनं डबा दिला असेल तर तो डबा कधी खायला मिळेल याची खात्री नसते. मी स्वतः अनेकदा रिपोर्टिंग करताना मुंबईत मंत्रालयाच्या बाहेर किंवा सह्याद्री गेस्ट हाऊसच्या बाहेर फुटपाथवर बसून किंवा गाडीत बसून डबा खाल्लेला आहे, कारण वेळच मिळत नाही. तर अशा याच्यातनं हे सगळे पत्रकार जात असतात. काही वेळेला आपल्याला असं वाटतं की अरे काय मोठे, तर इतकं सोपं नाहीये ते. दिवसभर उभं राहून बोलायचं म्हणजे चॅनलमध्ये आता माझ्यासारखे जे अँकर तुम्हाला दिसतात तर तुम्हाला असं वाटतं की अरे वा छान कोट घातलाय, टाय लावलाय, AC मध्ये बसून माईक लावून छान बोलतायत. पण तुम्हाला जर का पाऊण तास बोलायचं असेल ना तर तुम्हाला 2 तासाच्या गोष्टींचा डोक्यात विचार करायला लागतो. त्याच्याशिवाय तुम्हाला पाऊण तास बोलता येत नाही. एखाद्या सभेचं, एखाद्या घटनेचं वर्णन करणं, त्या गोष्टी सांगणं हे करता येत नाही. त्यामुळे वाटते तेवढी पत्रकारिता ही सोपी नाही. आणखी 2-3 गोष्टींचा उल्लेख करतो, कारण मला माहिती आहे थोडासा उशीर झालाय आपल्याला आणि तरी तुम्ही एवढे सगळेजण शांतपणे माझं बोलणं ऐकून घेताय. पण पत्रकारांनी प्रशासन आणि राजकीय नेते या दोघांवर वचक ठेवणारं लेखन केलंच पाहिजे. सरांनी उल्लेख केला तसं बरोबर आहे, काही वेळेला एखाद्याला न विचारता त्याच्याबद्दलची बातमी छापली जाईल तर थोडंसं लक्ष ठेवलं पाहिजे. मी ज्या काळात पत्रकारिता सुरू केली त्या काळात नियम असा होता की संतोषने जर का भाऊंवर आरोप केला तर भाऊंची प्रतिक्रिया घेतल्याशिवाय बातमीच नाही छापता यायची. त्यावेळेला 2-2 दिवस बातम्या तशाच आम्ही बरोबर ठेवलेत रेकॉर्ड केलेल्या, की ज्यांनी ज्यांच्यावर आरोप केलाय तर ज्यांच्यावर आरोप झालाय त्यांची प्रतिक्रिया असल्याशिवाय बातमीच नाही देता येणार. पण आता जसं राजकारण बदललं ना सर, तशी थोडीशी पत्रकारिताही बदलली. आपण राजकारणात किंवा पत्रकारांमध्ये काही वेळेला काही जणांना म्हणतो हा असा आहे रे पत्रकार, मला माहिती आहे याचं काय आहे ते. पण साहेब समाजही बदललाय. 10 राजकारण्यांमध्ये 2 चांगले असतात, म्हणजे आपण उलटं म्हणू 8 चांगले असतात, 2 वाईट असतात. कधीतरी पत्रकारांमध्येही तसं असतं, पण सरसकट सगळे पत्रकार असे असतात असा जर का कोणाचा समज असेल तर तो कृपया तुम्ही डोक्यातनं काढून टाका. पत्रकारिता करताना अनेक अडचणी येतात, मी त्याच्यात सविस्तर जात नाही आता. पण सरांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला तशा एखाद्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी पत्रकारांनी मिळून एकत्रित येऊन आवर्जून प्रयत्न केला पाहिजे. करायला किती जमेल मला माहीत नाही, पण सगळ्यांनी समन्वयाने याच्यात जर का त्यांनी केलं तर त्यात पत्रकार संघाचे सदस्य असलेल्या सगळ्या 120 जणांचं भलं असेल.
एक राजकीय फ्रेज वापरतो, कृपया कोणी राजकीय गैरसमज करू नये, पण एक फ्रेज गेल्या काही काळात फार गाजतीये, निवडणुकांमध्ये वापरली गेली की एक है तो सेफ है. मी पत्रकारांना वेगळ्या अर्थाने असं म्हणतो की तुम्ही पत्रकारितेतल्या गोष्टी शिकण्यापासनं स्वतःच्या कुटुंबाच्या करता वर्षातनं एखादा वैद्यकीय तपासणी, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही एकत्र राहिलात तर तुम्ही सगळ्यांच्या करता करू शकाल, सगळ्यांना त्याचा उपयोग होईल, फायदा मिळेल. दोन गोष्टी फक्त सांगतो आणि मी थांबतो. मला वाटलं होतं की कदाचित श्रीरंग आप्पा बारणे या कार्यक्रमाला येतील, पण नंतर कळलं की योगायोगानं आज त्यांचा वाढदिवस आहे, तर आपण सगळेजण आपल्या विभागातल्या लोकप्रतिनिधींना, श्रीरंग आप्पांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. पण त्याबरोबर अशी अपेक्षा व्यक्त करूया, माझं एक वैयक्तिक असं मत आहे की या भागाकडे ज्या लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत असेल तो लोकप्रतिनिधी, तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असो, तुमच्या हातात असलेल्या लेखणीच्या माध्यमातून किंवा तुमच्या हातात असलेल्या मोबाईल किंवा टीव्हीच्या माध्यमातून त्या लोकप्रतिनिधीला जाब विचारणं हे पत्रकार म्हणून तुमचं काम आहे. तो योग्य शब्दात विचारला पाहिजे, त्याच्यात कोणाचा अपमान किंवा उपमर्द होता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे. पण लोकप्रतिनिधींना आपल्या भागाचा विकास होत नसेल तर या भागातल्या पत्रकारांनी जाब विचारला पाहिजे आणि वेळप्रसंगी या सगळ्या पत्रकारांना आपण समाज म्हणून काही ना काहीतरी मदतही केली पाहिजे, त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. अन्यथा असं नको व्हायला की तुम लढो हम कपडे संभालते हैं. तर पत्रकार लढतीलच, ते लिहितील, ते प्रश्न विचारतील, ते वेळप्रसंगी जाब विचारतील, वेळप्रसंगी तुमच्याबरोबर आंदोलनात सुद्धा उतरतील, पण ते आपल्याच समाजाचा घटक आहेत हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. खरं तर बोलण्यासारख्या आणखीन दोन चार गोष्टी आहेत, पण आपल्याला वेळेची थोडीशी मर्यादा आहे, त्यामुळे मी थोडासा आवरता घेतो. पण मी पुन्हा एकदा कर्जत प्रेस असोसिएशनचं मनपूर्वक अभिनंदन करतो की तुमचे जे उपक्रम आहेत ते खरंच कौतुकास्पद आहेत. असे उपक्रम चालू ठेवा. एक वर्ष नाही, त्या एकावर दोन शून्य लागू देत, इतके काळ कर्जतच्या पत्रकारांचा हा उपक्रम चालत राहू दे. मी आता अगदी दैनंदिन पत्रकारितेत नाही, पण तुम्ही सगळ्यांनी आग्रहानं मला कुठली गोष्ट सांगा, माझ्याकडनं जे काही शक्य होईल, ज्या ज्या स्तरावर मला काही जमेल ते मी निश्चितपणे करेन.
केवळ पुरस्काराचाच उपक्रम नाही, तर मी ज्याचा उल्लेख केला, कधीतरी वर्षातनं एकदा या सगळ्या मान्यवरांच्या सहकार्यानं खरंच वैद्यकीय तपासणी तुमची वैयक्तिक आणि कुटुंबाची असा हा उपक्रम पुढच्या काही काळात तुम्ही राबवला पाहिजे असं मला वाटतंय. या भागात खूप नामांकित डॉक्टर आहेत, या सगळ्या डॉक्टरांचं सहकार्य तुम्हाला लाभेल यात काही शंका नाही. तर असाही एखादा उपक्रम पुढच्या काही काळात तुम्ही घ्या. लोकांच्या करता नेहमी भांडा, तयार राहा, पत्रकारिता करा आणि पत्रकारिता करताना थोडंसं स्वतःकडे आणि स्वतःच्या कुटुंबियांच्याकडे सुद्धा लक्ष द्या असं मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, या संतोष आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना, इथल्या पत्रकारांना शाबासकीची थाप दिली, कौतुकाची थाप दिली, त्याच्याकरता या सगळ्या पत्रकारांच्या वतीनेही मी तुमचे आभार मानतो. अशा करता आभार मानतो की शेवटी आम्ही जी धडपड करतो ती तुमच्या सगळ्यांच्याच करता करतो. तुम्ही सगळे नसाल आणि तुम्ही जर का नाही असं म्हटलं तर आमच्या धडपडीला शून्य किंमत आहे. त्यामुळे आमच्या धडपडीला तुमची साथ सगळ्यांची कायम राहू दे. मला इथे बोलवलं आणि थोडंसं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वामींची कृपा आपल्या सगळ्यांवर कायम राहो अशी आपण त्यांच्या चरणी प्रार्थना करूया आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
मिलिंदजी, खूप खूप धन्यवाद आहे. पण आता सभेचे किंवा कार्यक्रमाचे प्रोटोकॉलच तसे आहेत, पण मला वाटतं असे विचार सर्वात आधी ऐकायला मिळाले, कारण तुमचं आत्ताचं पद वेगळं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यात शेवटी बोलण्याला वेळ कमी पडलेला आहे. पण आम्हाला अजून सुद्धा खूप ऐकायला नक्की आवडलं असतं. पुन्हा कधीतरी त्यानिमित्ताने आपण पत्रकारिता म्हणजे नेहमी सुळावरची पोळी आहे आणि पत्रकारांनी नेमकं काय करावं आणि कसं जागरूक राहावं. एकदाच कार्यक्रम नाही तर 100 कार्यक्रम व्हावेत, पण आत्ताच्या या पहिल्याच कार्यक्रमाला सगळी सोंग आणता येतात, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. या पत्रकार बंधूंनी आजचा सगळा कार्यक्रम या सगळ्यांनी स्वतः खर्च करून आयोजित केलेला आहे. त्यामुळे आता त्यांनी जे मांडले पुढच्या सगळ्या कार्यक्रमांसाठी त्यांना सगळ्यांकडून निश्चितपणे सगळ्या सर्वतोपरी सहकार्य मिळणार आहे, याच्यात तीळमात्र शंका नाही. पण असे उत्तरोत्तरी आमचे कार्यक्रम वाढत जावे. आणि सूर्य रोजच उगवतो, पण त्याला संध्याकाळ झाली की थांबावंच लागतं. तसं कार्यक्रम सुरू झालाय, त्याला कुठे ना कुठेतरी समारोप करावाच लागतो. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित मान्यवर, उपस्थित सर्व निमंत्रित या सर्वांच्या बद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करणं ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि संस्कृती संस्कारातून टिकते. हे संस्कार करण्यासाठी आमचे पत्रकार बंधू कटिबद्ध आहेत आणि म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या कर्जत प्रेस असोसिएशनचे सचिव सन्माननीय कैलास म्हांबरे यांना मी विनंती करते की आपण कृतज्ञता व्यक्त करा.
धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ पत्रकार बंधू माननीय मिलिंद भागवतजी सर आजच्या कार्यक्रमाला त्यांच्या दिवसभराच्या दिनचर्येतून म्हणजे आळंदीहून येथे कार्यक्रमाला वेळात वेळ काढून वेळेत उपस्थित झाले, म्हणून त्यांचं आम्ही कर्जत प्रेस असोसिएशनच्या वतीने आभार मानतो. तसेच माननीय श्री माजी आमदार सुरेश भाऊ लाड, संतोष शेठ भोईर शिवसेना जिल्हा प्रमुख, सुरेंद्र गरड साहेब पोलीस निरीक्षक, तसेच चंद्रकांत केंद्रे साहेब महावितरणचे उपविभागीय अभियंता, मधुकर घारे साहेब खानपे ग्रामपंचायतचे माजी सरपंच, तसेच राजेशजी जाधव साहेब, राजेशजी भगत साहेब भाजपचे तालुका प्रमुख, रमेशजी मुंडे साहेब भाजपचे चिटणीस, तसेच सुदामदादा पवाळे साहेब शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत, तसेच श्रीराम राणे शेका पक्षाचे तालुका चिटणीस, तसेच वसंतजी माडे, नम्रताताई तांगळगावकर, आमच्या प्रमिलाताई बोराडे, रजनीताई गायकवाड, पूजाताई सुर्वे, तसेच आमचे गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड साहेब आणि अरविंद पाटील साहेब आणि आमचे सल्लागार असोसिएशनचे डोकरे साहेब आणि कैलास मोरे साहेब आणि आमचे पुरस्कारार्थी म्हणजे जे वीरा देशमुख त्यांचे कुटुंबीय आहेत, तसेच जयवंत वारा साहेब, आमच्या संध्याताई देवस्कर, प्रथमेश कोळेकर आणि पिंपरकर साहेब जे आरतीला गेले आणि आरती सुरू झालेली आहे. आपण सर्वांनी आरतीला सहभाग घेऊया आणि महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये ही आमची नम्रतेची विनंती. धन्यवाद. कर्जत प्रेस असोसिएशन पदाधिकारी आणि व्यासपीठावर यायचं आहे. श्री मिलिंद भागवत साहेब जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्यासोबत एक आपण फोटो घेणार आहोत.
कर्जत प्रेस असोसिएशनच्या सर्व सदस्यांना, सभासदांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर यावं. आपल्या प्रमुख पाहुणे मिलिंद भागवत यांच्यासोबत आपण एक फोटो घेणार आहोत.
गोगावणे साहेब त्यांनी उशीर कार्यक्रम. सर्वांना विनंती आहे, सतीश व्यासपीठावर या.
थांबा असं मी त्यांना बोललो आत्ताच.
जायचं ना.